दुर्गाडी चौकात परंपरेनुसार शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने विसर्जनासाठी येणाऱ्या प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले येणाऱ्या प्रत्येक गणपतीचे मंडळाच्या वतीने पुष्पवृष्टी करून श्रद्धेने निरोप दिला गेला यावेळी खास लोकगीते व कोळीगीतांचा धमाल नजराणा सर्वांचे लाडके परमेश माळी यांचा ऑर्केस्ट्रा यावेळेस ठेवण्यात आला यावेळेस हजारोंच्या संख्येने नागरिकांनी एकच गर्दी केली होती कोळी गीतांच्या आणि गणरायाच्या गाण्यांवर कलाकारांनी आपले नृत्य सादर केले आलेल्या मान्यवरांचे स्वागत भालेकर यांनी केले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सागर भालेकर विनोद केने यांच्यासह व्यासपीठावर गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड प्रदीप नातू विजय कडव राजा सावंत मिलिंद सावंत सुभाष पेनकर कांचन कुलकर्णी नयना भोईर वैभव हरदास गणेश चौधरी स्वाती कदम रमाकांत चौधरी सुनील डाळिंबे सचिन पोपलाईतकर राहुल कासारे यशोदा माळी सतीश बनसोडे किरण गायकवाड श्याम आवारे राजीव भोईर यांच्यासह गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी सर्वांनी श्री गणरायाला मनोभावे निरोप दिला जगाला तुझा रूपाचा रंग दिला देवा सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा पूर्वजाला तुझा रुपा दिला देवाला प्रेमा तुझा दिला देवा पुला पुला संदेश आम्हाला देवा सगळ्या लोकांसाठी आयश तिला देवा दिला पावन कंठ दिला गोकुल राजा गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी एक चांगलं चा काम केलं आणि मंडळांना एक प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्या माध्यमात झालं गणेशोत्सव साजरा करत असताना आपण ज्या ठिकाणी मूर्ती सजावट असेल सजावट असेल देखावे असतील पर्यावरणाच्या संदर्भात काय देखावा असेल अशा लोकांच्या पाहणी करून त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये बक्षिसाच्या स्वरूपातून त्यांना त्यांचा मान सन्मान करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने काम कसं होईल याची वाटचाल सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ करणार आहे तर ह्या वर्षीचे अध्यक्ष सागर भालेकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आहे सर्व सार्वजनिक गणेशोत्सवांना भेट दिलेली आहे आणि गणेशोत्सवामध्ये ते सहभागी झालेले आहेत आणि त्या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करत असताना तुम्ही आम्ही सर्व आनंदाने हे साजरे केलेले गणपती बाप्पांना निरोप देत असताना एवढं सांगतो गणपती बाप्पा मोर या पुढच्या वर्षी लवकर या सर्वप्रथम तर मी तुमच्या माध्यमातून या सार्वजनिक महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू शेठ गायकवाड शेठ सावंत विजय कडव प्रदीप नातू हरदास फॅमिली व या सर्वांना पेनकर फॅमिली या सर्वांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला ह्या वर्षीचं हे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं जेणेकरून मला गणपती बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली या निमित्ताने मी अनेक म्हणजे जवळजवळ कल्याणपूर्व पश्चिम मांडा टिटवाळा जवळजवळ चारशे साडेचारशे मंडळ आम्ही फिरलो सर्वांना गाठीभेटी दिल्या तसेच गणेशोत्सव मंडळांना प्रेरणा मिळावी त्यांना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी आम्ही या वर्षी काही स्पर्धा ठेवल्या होत्या आणि अनेकांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेतला फार उत्साह वाटला आणि हे काम करताना मला खूप आनंद झाला पूर्ण कल्याणकरांनी हा गणेशोत्सव आपल्या कल्याणातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आनंद उत्साह आणि पुरात साजरा केला आणि हे खूप आनंद झाला मी गणपती बनवून प्रार्थना की सर्व लोकांना कल्याणकरांना अख्ख्या महाराष्ट्राला सुख समृद्धी आनंद आणि सुद्धा हो या गणराज गणेरा प्रार्थना करतो